तुम्ही कुठल्याही शेतकऱ्याची जबाबदारी घेत नाही. माझा पूर्ण तुमच्यावर आरोप आहे भूमी अभिलेखवर, तुम्ही अजिबात चांगल्या पद्धतीचं काम करत नाही साहेब. म्हणजे तुम्हाला जर अधिकार आम्ही करत नाही असं म्हणत नाही. तुम्हाला जर अधिकार नसतील ना तर तुम्ही आम्हाला तसं लेखी पत्र द्या, मी वरच्या अधिकाऱ्यांना भेटतो आणि काम करून देतो.
नाही आता ऑनलाईन झालं मी लगेच करतो.
आता ऑनलाईन तुम्ही ऑनलाईनचा प्रश्न तुम्ही आता आम्हाला दरवेळेस ऑनलाईन प्रत्येकाला सांगताय ऑनलाईन भरा होईल तुमचं नंबर येतो.
आपण शेतकऱ्यांनी पैसे आणायचं कुठनं, डबल डबल भरायचं.
अरे जेव्हा जेव्हा नव्हतं तेव्हापासून तो करतोय भेटतोय, तुम्ही काय कारवाई केली नाही. तुम्हीच असं म्हणत नाही, तुमच्या अगोदरचे अधिकारी पण त्याच पद्धतीने तुम्ही सांगून गेलेत ना. तर तुम्ही जे जबाबदारी असं मी तुम्हाला समजत नाही, पण त्या विभागाचं काम अतिशय गलतानपणे चालू आहे. त्याच्यामध्ये सुधारणा करणं फार गरजेचं आहे. जर आपल्याला सुधारणा होत नसेल तर तुम्ही तसं लेखी आम्हाला द्या की आम्हाला हे जमणार नाही, तुम्ही वरिष्ठ पातळीवरती त्याची माहिती घ्या आणि त्या पद्धतीने तुमचं कामकाज चालू, आम्ही त्या पद्धतीने चालू.
तुमचे ते ह्याला गट नंबर किती आहे म्हणजे?
हा, सोळा आणि सतरा.
गट नंबर किती आहे? ठीक आहे, मी ऑनलाईन तरी करून
काय असेल तर त्यांचं फायनल करा. पुन्हा दुसरा पर्याय माणसाला जावायचं आहे, ते नावाचं मग तुम्हाला.
हो हो.